पांढरकवडा येथील श्री शारदा ज्ञानपीठ शाळेत कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्यातर्फे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात 2000 क्रांतिकारकांचे छायाचित्रे आणि त्यांच्या जीवनाची थोडक्यात माहिती संकलित करण्यात आली होती. या प्रदर्शनाला शहरातील 15 विविध शाळांमधील 2500 विद्यार्थ्यांनी भेट देऊन क्रांतिकारकांचा इतिहास जाणून घेतला. यासोबतच अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, नागरिक यांनी ही प्रदर्शनाला भेट दिली. ट्रस्टचे अध्यक्ष देशभक्त कोशकार श्री चंद्रकांत शहासाने यांनी उपस्थितांना क्रांतिकारकांचा इतिहास सांगून विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची आवड निर्माण व्हावी व क्रांतिकारकांचे त्यांना कळावे या उद्देशाने महाराष्ट्रभर हा उपक्रम राबवित असल्याचे सांगितले. प्रदर्शनाचा समारोप ग. दी. माडगुळकरांच्या मंत्र वंदे मातरम या गीताने झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजित सिंह, माजी मुख्याध्यापिका सौ भारती कडू मॅडम, लेखिका मीना बिसेटवर, मुंबईचे माजी पोलीस उपायुक्त दत्ता सिडाम, मुख्याध्यापक राहुल देवतळे, शाळेचे व्यवस्थापक तन्वीर शेख, शाळेचे सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.